नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत आमच्या जोगेश्वरीमध्ये एक जे गार्डन आहे, जे आमचा गार्डन आकडे एक BMCचं गार्डन असे का, प्रायव्हेट गार्डन आहे, घसरगुंडी. सो आम्ही ते आता तिकडे थंय निघालो. खूप छान गार्डन आहे. काय थोडे अमाऊंट पे, 10 रुपये काहीतरी पे करून तिकडे एंट्री असते. सो आता बघूया, चला. सो हे आहे ते गार्डन, मस्त गार्डन आहे ॲक्च्युली. मुलांसाठी पण इथं प्रॉपर सिक्युरिटी मिळते. हे जर तुम्ही बघाल ना, प्रॉपर मॅट आहे खाली, हे बघा. आणि याचा एरिया ॲक्च्युली खूप मोठा आहे. Yes my boy, come. हे बघा, इथे ॲक्च्युली यांनी छान प्रकारे आपले जे संस्कृती आहे ना ती दाखवली इकडे. म्हणजे प्रत्येक जातीचे वगैरे असे त्यांनी ते इथे एक मिनिट तुम्हाला. ते दाखवलं पूर्ण सोनाराचं मस्तपैकी मोठा एरिया आहे. आणि मुलांसाठी तर खूपच चांगलं आहे. आणि इव्हन जेवढे मोठे लोक आहेत ना, एकांत हवा असेल तर बेस्ट आहे.
सो हे बघा.
ते वरती चिंचेचं झाड आहे.
पुढे.
चिंचेचं झाड आहे.
चिंच थोडी आहे, चिंच आहे. अरे होय, चिंच आहे काही काय माहिती.
झाड आहे.
काय किती छान एरिया आहे. मस्त आहे बसायला इकडे, शांतपणे बसायला पण खूप छान जागा आहे. दोघे आता बसले तिकडे. हा बाबा बस. अतिशय सुंदर असं आहे बघा ना, खूपच छान असं भारी वाटतं एकदम. हे बघा, हे छान सगळी छानपैकी मुलांना खेळण्यासाठी पण इकडे आहे.
दगडामध्ये कसं
हो वाव, हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर आहे बघा. छान आहे, असा किल्ला टाईप त्यांनी केला आहे. हे बघा, लांबून असं मला प्रॉपर हे वाटला, दगड वगैरे वाटला आणि पहिला प्रॉपर झाडाचा शेप दिलाय. हे बघा,
झाली आहे.
खरं होती सायकल. हे बघा, हे बघा, अतिशय सुंदर असं त्यांनी केलं आहे. वाव, ॲक्च्युली हे याच्या पटकन समजून येत नाही गवतामुळे. हे बघा, अतिशय सुंदर असं.
हे बघा, इंटरेस्टिंग बघा किती लहान लहान काम केलं यांनी. हा बघा, व्हेरी नाईस. आणि हा रस्ता इथे तसा प्रॉपर, हे बघा.
ये मी दाखवते तुला, दाखवते.
हे बघा, व्हेरी नाईस.
मी तुला फुलं देते.
हा बघा, प्रॉपर रस्ता कसा गेला पण त्यांनी दाखवला आहे प्रॉपर. Very nice. माझी हाईट पोहोचत नाही तो पण दाखवलं असता, वरून शो करायला लागेल. हे बघा, आणि तो रस्ता ताई आला इकडनं खाली. हा बघा, हे आहे हॉस्पिटल. इथे रस्ता झाला एंड. खूपच छान, खूपच छान आहे. बघा, इथे मस्त बसण्यासाठी रस्ता सिस्टमॅटिक केला नाही इथे. हा बाबा,
झाले नाही पण
इथे छान जागा बसायला मस्तपैकी.
इथे sit here, sit here, come sit here,
આ પછી આવા પહેરાવતી તો પછી ફોટા એવા આવતા એટલે આવા સાદા ના પહેરાય. એટલે હવે ફોટા પાડી લીધા છે, હવે થોડી વારમાં અંદર એટલે આ ચાલશે. ટી શર્ટ નથી બદલતી, ટી શર્ટ લાગશે તો જ બદલીશ, બાકી તો ચાલશે. ટી શર્ટ સારી છે ને, તો એ બી ખરાબ થઈ ગઈ છે.
come here.
खाली बघ. सो मित्रांनो, संध्याकाळच्या इकडे फाउंटेन असं प्रॉब्लेम, म्हणजे फाउंटेन म्हणजे हे याला काय म्हणतात, फाउंटेन म्हणतात ना. हां हां, गाण्याच्या याच्यावर चालू असतो मोस्टली रात्री. हे बघा, परीख इस्त्रीवाला खूप छान दाखवलं आहे.
अतिशय सुंदर असं काम केलं यांनी, अतिशय सुंदर. जैसे फिरता फिरताना असं मन लागेल आणि बघायची इच्छा होते. शेतकरी, फार्मर. प्रॉपर असं खाली पाणी दाखवलं आहे, म्हणजे चिखल असा टाईप. केस कापतात न्हावी.
भूल ही गई.
मस्त एरिया. सो मित्रांनो, हे होतं गार्डन. ॲक्च्युली फाउंटेन जो रात्रीचा जो मोस्टली ते रात्री हे होतं, गाणी वगैरे चालू असतं आणि मस्त कारण 7च्या नंतर असतं मोस्टली. खूप छान असतं ते पण. पण ते मला शूट करायला भेटलं ना, कारण ऑलरेडी आम्हाला पण लेट झाला आहे. सो नेक्स्ट टाईम कधी मौका भेटला तर नक्कीच तुम्हाला ते दाखवूसुद्धा. पण अतिशय सुंदर गार्डन असतं जोगेश्वरीमध्ये. अनेकांना मी पण अवेअर होतो ह्या बाबत, नंतर कळलं मला. आणि मुलांना इथे फिरवायला अतिशय छान जागा आहे, अतिशय, आणि सेफ पण आहे. स्पेशली गार्डनमध्ये जे कधी लागतं वगैरे ना, त्या हिशोबानं खूप चांगलं आहे. तर चला, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.